नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा स्वागत आहे. आज आपण स्पेशली मकर संक्रांती स्पेशल आपली रवी वर्माची साडी आहे ब्लॅक मध्ये परत एकदा रिस्टॉक झाली. भरपूर स्टॉक विकला, भरपूर साड्या विकतोय, सगळ्यांचा छान असा रिस्पॉन्स आहे. का तर क्वालिटी आपण छान विकतोय. सगळ्यांचे पोस्ट टाकणं होत नाही की तुमच्या साडीचं पार्सल मिळालं. आज आपण त्याच्यामध्ये रवी वर्मामध्ये रिस्टॉक केलेला. ज्यांना ज्यांना परत ऑर्डर टाकायच्यात त्यांनी ऑर्डर टाका. आता जे हे स्टॉक संपला होता त्यांच्यासाठी आम्ही गिफ्ट पण दिलेत बरं का, पण त्याच रेटमध्ये, जास्त रेट नाही, हे आमच्यातर्फे आहे. लक्षात घ्या, आम्हाला सांगायचं नव्हतं पण चला कोणाला ऑर्डर टाकायचे असतील आणि जर तुम्हाला हे नवीन वर्षाचा पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर टाका. ही असणार आहे रवी वर्मा, आपली स्पेशल रवी वर्मा. आपल्या दुकानातली आपण ही बनवून घेतलेली साडी आहे, लक्षात घ्या. हे बघा, हे राजा रवी वर्मा म्हणून एक पेंटर पेंटिंग पेंटिंग होते, त्यांचं हे सगळं पेंटिंग पदरावरती उतरलं आहे. जे दिसतंय तुम्हाला ते पूर्ण विविंगचं असणार आहे, म्हणजे प्रिंट वगैरे नाहीये, लक्षात घ्यायचं, प्रिंट वगैरे कुठलीही नाहीये. दिसतंय ते सगळं हात मशीनचं असणार आहे, हँड पण नाहीये. खूप सुंदर साडी आहे, मस्त. म्हणजे दोन ह्याच्यात डिझाईन्स अवेलेबल आहेत बघा, ह्याच्यात दोनच बनवून घेतलेले आपण डिझाईन आहेत. हे बघा, हे दोन्ही पण अप्रतिम साड्या आपल्या आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाने ह्या दोन साड्याची ऑर्डर बिनधास्त टाकायची. आणखीन परत एकदा रिस्टॉक झालेला आहे, ज्यांना ज्यांना आणखीन घ्यायच्या राहिल्या होत्या त्यांनी नक्की ऑर्डर टाका. आता त्याच्यामुळे तुम्हाला काय भेटणार मी सांगतो. म्हणजे आम्ही ऑर्डर आधी दिलेले आहेत सगळ्यांना, ते त्यांना भेटलेलं आहे. हे बघा, हे असणार आहे दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर, ते आमच्यातर्फे फ्री आहे. हे बघा, हे असणार आहे दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर, ते आमच्यातर्फे पार्सलमध्ये तुम्हाला येणार आहे. ह्याच्या आधी सगळ्याला गेलेत, लक्षात घ्या, सगळ्याला गेलेत, पण आणखीन कुणाला ऑर्डर टाकायचे असतील तर नक्की टाका. म्हणजे हे तुम्हाला कॅलेंडर आमच्यातर्फे आहे, आमच्या दुकानचं आहे आणि सगळं ते दिनदर्शिका वगैरे तशा टाईपचं असणार आहे हे सगळं. त्याच्यामुळे तुम्हाला हे एक भेटणार आहे. म्हणजे असं ते आपलं कुंकू लावतो ना आपण की लेडीजचं असतं वगैरे, किंवा कुंकू लावायला करंडा, तर हे करंडा पण फ्री त्याच्यामध्ये देणार आहोत तुम्हाला सगळ्याला, जे कोणी ऑर्डर टाकतील. मग त्यात साडी कितीची असू द्या, फक्त ब्लॅकला असणार आहे, लक्षात घ्या, फक्त ब्लॅकला असणार आहे, लक्षात घ्यायचे. आणि हा आमच्यातर्फे तिळगुळ. म्हणजे ह्या तीन गोष्टी आम्ही तुम्हाला देतोय. म्हणजे आम्ही तुम्हाला ते लालूच देत नाहीत, लक्षात घ्या, हे आमच्यातर्फे आहे आणि आम्हाला तुम्हाला द्यायचंय म्हणून हे तुम्हाला देतोय, लक्षात घ्या. आम्ही सगळ्याला दिलंय पण व्हिडिओ कधी टाकला नाही, पण फर्स्ट टाइम टाकतो किंवा चला नवीन वर्षामध्ये तुम्हाला ह्या दोन गोष्टी कॅलेंडर सगळ्याला लागतात घरामध्ये. आणि हे वाण आणि हे तिळगुळ हे आमच्यातर्फे असणार आहे, ह्यात एक्स्ट्रा चार्ज काहीच नाही आहेत, हे रेट तेच आहेत आमचे बाराशे पंच्याहत्तर, शिपिंग चार्ज साठ रुपये. प्रत्येकाने ऑर्डर टाका, ह्या तीन गोष्टी तुम्हाला येऊन जाणार आहेत. खरंच टाका, कारण ही क्वालिटी असणार आहे, हे तर आपल्याला लागतंच, म्हणजे बारा महिने हे आपल्या कॅलेंडर लागणारच आहे. आणि हे वाण आमच्यातर्फे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, आणखीन कोणी राहिला असेल, आणि खरं सांगतो हे कुणा कुणाला भेटलंय नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे सगळ्याला पटलं की बाबा हे खरंच छान आहे. हे दोन हजार सव्वीसचं हे आणि साड्या बाराशे पंच्याहत्तर आणि साठ रुपये शिपिंग चार्ज. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नवीन असाल तर नक्की फॉलो करा.